महाराष्ट्रातील 288 विधानसभा क्षेत्रातील एक विधानसभा म्हणजे भंडारा मतदारसंघ. 1 मे 1999 साली भंडारा जिल्ह्याचे विभाजन होऊन गोंदिया जिल्ह्याची निर्मिती झाली. तेव्हापासून भंडाऱ्याचा विकास काही प्रमाणात होत होता, पण गेल्या काही वर्षात भंडाऱ्यामध्ये एक नवीन क्रांती निर्माण होतानाचे चित्र दिसत आहे. त्याचं कारण ठरलं ते म्हणजे येथील सुरुवातीला शिवसेनेत असणारे आणि सध्या अपक्ष आमदार नरेंद्र भोंडेकर. महान दृष्टी असलेला एक मजबूत राजकारणी व्यक्ती म्हणून त्यांची ओळख भंडारा परिसरात आहे. नरेंद्र भोजराज भोंडेकर हे महाराष्ट्रातील भंडारा जिल्ह्यातील एक प्रमुख राजकारणी आणि समर्पित लोकसेवक आहेत. 28 जून 1979 रोजी भंडारा येथे त्यांचा जन्म झाला. समाजकार्याची सतत ओढ असणाऱ्या या व्यक्तीने पुढे जाऊन महाराष्ट्राच्या राजकीय परिदृश्यात स्वतःची आगळी वेगळी ओळख निर्माण केली. नरेंद्र भोंडेकर यांचा राजकीय प्रवास त्यांच्या सार्वजनिक सेवेतील समर्पण आणि त्यांच्या मतदारसंघात भेडसावणाऱ्या समस्या सोडवण्यासाठी सातत्यपूर्ण प्रयत्नांमुळे चिन्हांकित आहे. भोंडेकर यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात सामाजिक कार्याशी दृढ बांधिलकी ठेवून भंडारा येथील समाज विकास कार्यात सक्रिय सहभाग घेतला. त्यांचा तळागाळातील सहभाग आणि स्थानिक प्रश्नांची समज यामुळे त्यांच्या राजकीय आकांक्षांचा पाया घातला गेला. 2009 मध्ये भोंडेकर यांनी भंडारा मतदारसंघातून अपक्ष उमेदवार म्हणून महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक लढवली. त्यांच्या विजयाने त्यांच्या औपचारिक राजकीय कारकिर्दीची सुरुवात झाली. या प्रदेशात महत्त्वपूर्ण विकासात्मक बदल घडवून आणण्याचा त्यांनी पुरेपूर प्रयत्न केला.
नमस्कार, Deshonnatiमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतो. आज आपण आलो होतो भंडारा जिल्ह्यामध्ये, विशेष म्हणजे भंडारा विधानसभा क्षेत्रामध्ये नरेंद्र भोंडेकर हे जे लोकप्रतिनिधी आहेत यांनी या ठिकाणी केलेले विकास काम आणि होणारे विकास काम या संदर्भात, त्याचबरोबर नागरिकांच्या प्रतिक्रिया आणि येणाऱ्या निवडणुकीचा अंदाज हे घेण्यासाठी Deshonnati पोहोचलं थेट मुंबईवरून. आज भंडारामध्ये आपल्यासोबत आहेत नरेंद्र भोंडेकर सर. सर, Deshonnati तुमचं हार्दिक स्वागत आहे. महत्त्वाचा मुद्दा असा आहे की गेले 5 वर्ष आता संपत आले आणि आगामी निवडणुका देखील डोळ्यासमोर आहेत. 5 वर्षाचा विकास आढावा काय आहे आणि विशेष म्हणजे नागरिकांच्या काय प्रतिक्रिया ते पाहण्यासाठी आम्ही इथं आलो. काय वाटतं की 5 वर्षात काय केलं आणि काय बाकी राहिलं?
नाही, नक्कीच 5 वर्षात ह्या जे आम्हाला मिळाल्या त्यामध्ये 2.5 वर्षात आमचं कोरोनातच गेले, पण तरीसुद्धा आम्ही जवळपास 2000 कोटीचा ह्यावेळेस आम्ही नियोजन म्हणजे कामामध्ये आणण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यात मोठ्या प्रमाणात आम्ही यशस्वी झालो. याच्यात जर तुम्ही बघितलं तर मुख्य 4-5 जे विषय आहेत, मग तो जलपर्यटनचा असेल, सिवरेजचा असेल, महिला रुग्णालयाचा असेल, पुणेच्या उपजिल्हा रुग्णालयाचा असेल, असे खूप सारे प्रकल्प असतील जे पुनर्वसनचे प्रकल्प आता अंतिम स्टेजला आहेत. मग दाबा उपसा सिंचन आहे, धारगाव उपसा सिंचन आहे, असे असे अनेक जे प्रकल्प आहेत जे कोट्यावधीचे आहेत, जे काही म्हणजे झाले आहेत. मग भंडारामध्ये तुमची जर पाहिलं तर रोडचा आता आम्ही DPR एक 250, 200, 225 कोटीचा पहिला टप्पा 175 कोटीचा आला आहे, त्याच्यानंतर 125 कोटीचा आता बाकी आहे, त्याच्यानंतर तलावाचा आहे. असे खूप सारे प्रकल्प आलेत आता ह्यामध्ये. आणि नक्कीच ह्या गव्हर्नमेंटनी इतके चांगले निधी दिले, इतके चांगलं कामं केले आणि इतके विशेषतः आता जे काही नवीन 2-3 योजना आहेत ते मग लाडली बहीण योजना असेल, वयोश्री योजना असेल, अन्न सुरक्षा योजना असेल, असे खूप सारे योजना आहेत. ह्यामध्ये लोकांच्या खूप मोठ्या प्रमाणात सरकारवरती विश्वास बसलेला आहे. आता काही विरोधकांकडे विषय नाही आहेत तर ते ह्या सगळ्या विषयाला डायल्यूट करण्याचा प्रयत्न करतात, जेणेकरून दिशा भूल करणार, खोटे नाटे प्रचार करतात. मागच्या लोकसभेमध्ये जर पाहिलं आपण तो संविधान बचाव, संविधान बचाव, म्हणजे कुठेतरी हे साधी भोळी भाबडी जी जनता आहे हे यांना कसं साध्यापणाचा त्यांना डोक्यात काहीतरी टाकायचा आणि दिशाहीन करायचा असा हा विरोधकांचा डाव आहे.
अगदी याच्यामध्ये सर महत्त्वाचा मुद्दा आहे की गेल्या 50 वर्षामध्ये जेवढा निधी भंडारा विधानसभा क्षेत्राला भेटला नाही तेवढा निधी तुम्ही अगदी कमी काळात, जसं तुम्ही सांगितलं की कोरोना काळ होता, पण अगदी कमी काळात एवढा निधी या ठिकाणी आणलात. काय कल्पना आहे आणि काय विकास कामं यातून अपेक्षित होतील?
नाही, नक्कीच जर बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर आमच्या जिल्ह्यामध्ये नव्हता, 50 वर्ष झालेत आपला स्वतंत्र, आता 70 वर्ष आपले याच्या स्वतंत्र होऊन मिळालेत आपल्याला आणि आता ह्या महाराष्ट्राच्या 50 वर्ष हे, परंतु ह्या सगळ्यामध्ये जर पाहिलं तर basic collector office, SD office, तहसील ऑफिस हे सुद्धा आमच्या जिल्ह्यामध्ये नव्हते. आम्ही कलेक्टर ऑफिस, SP office, तहसील ऑफिस हे सगळे आणलेतच नाही तर जिल्ह्यात नाट्यगृह असतील, असे नवीन नवीन उपक्रम आम्ही आणलेले आहे आणि त्याच्या मोठ्या प्रमाणात काम सुरू आहे. तुम्ही हे जे कामं निधी मिळाले आहेत त्याच्यात 2 वर्ष 2.5 वर्ष लागतील अजून काम कंप्लीट व्हायला. मी हमखास सांगतो की भंडारा हा संपूर्ण बदल झालेला दिसेल आणि हा 25 वर्ष समोर आम्ही भंडाराला नेतोय, हा आमचं नियोजन आहे.
अगदी या विशेष म्हणजे भंडारा म्हणजे लोकांना पाहण्यासारखं ठिकाण गडचिरोली बाजूलाच आहे आणि विशेष जलपर्यटन ही कल्पना तुम्ही समोर आणली आहे. काय साध्य करताय त्यातून?
ह्या जलपर्यटनच्यामुळे 2 गोष्टी महत्त्वाच्या आहेत, जे आपली भंडारा जिल्ह्याची आयडेंटिटी निर्माण होईल. जी आज भंडाराचे जर तुम्ही बाहेर राज्यामध्ये जाऊन विचारलं तर भंडारा कोण, लोकांना वाटते मुंबईच्या जवळचा बांद्रा का, म्हणजे आता हा प्रश्न आमच्याकडे बी असं झालेला आहे. परंतु ह्या जलपर्यटनमुळे भंडाराची आयडेंटिटी निर्माण होईल, हा राज्यात नाही तर देशात निर्माण होईल. दुसरा विषय की याच्यामध्ये ह्या जलपर्यटनच्या माध्यमाने जवळपास 10,000 लोकांना रोजगार प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मिळणार आहेत. आणि ह्या टप्प्याटप्प्याने आहे, याचा म्हणजे एकदम मिळेल असं नाही, पण याचा पहिल्या फेजला 5 जेटी आहेत, त्याच्यानंतर दुसऱ्या फेजला जवळपास 8 असे 13 जेटी जवळपास आहेत.
आणि हे 13 जेटीच्या माध्यमानं ह्या राष्ट्रीय प्रकल्प आहे जलपर्यटन, तर याच्यामध्ये 5 स्टार हॉटेल येतील, छोटे हॉटेल येतील, मोठ्या प्रमाणात सर्किट तयार होईल. लोकांना 3 दिवस 4, जसं आता आपण जम्मू काश्मीरकडे तिकडे गेलो, आपण गोवाला गेलो, श्रीनगरला गेलो, केरलाला गेलो. आता तुम्ही केरलामध्ये जर बघितलं तर खूप मोठे इंडस्ट्री नाहीत, पण पर्यटनच्या वरती डिपेंड त्यांचं हे स्टेट आहे. तर आमचा पण प्रयत्न आहे की हा भंडारा जिल्ह्याचा हा विदर्भाचा महत्त्वाकांक्षी मोठा प्रकल्प आहे विदर्भाचा. मी भंडारा जिल्हापुरता नाही म्हणत आता, कारण हा राष्ट्रीय मोठा प्रकल्प आहे. त्याच्यामध्ये खूप मोठं लोकं येतील, कारण इथे स्पीड बोट असतील, मिनी क्रूज असतील, हाऊस बोट असतील, ह्या सगळे कन्सेप्ट एकत्र बनवलेला आहे. तर नक्कीच याच्यामध्ये 10,000 लोकांचा रोजगार मोठ्या प्रमाणात हा निर्माण होणार.
धन्यवाद. आपल्यासोबत होते नरेंद्र भोंडेकर सर. विशेष म्हणजे या ठिकाणी रोजगाराला चालना मिळावी आणि पर्यटनचं या ठिकाणी केंद्र निर्माण व्हावं यासाठी जलपर्यटन योजना देखील या ठिकाणी राबवण्याचा प्रयत्न केला आहे. विशेष म्हणजे विधानसभा निवडणुका अगदी तोंडावरती आल्या आहेत. आपण पाहूयात नक्कीच जनता कुणाला कौल देणार.
त्यांच्या पहिल्या कार्यकाळात भोंडेकर यांनी पायाभूत सुविधांच्या विकासावर लक्ष केंद्रित केले. भंडारा जिल्हा परिसरात जास्तीत जास्त रस्ते बांधणी, गावांचे विद्युतीकरण आणि पाणी पुरवठा व्यवस्था सुधारणे या कामांवर त्यांनी पहिलं लक्ष केंद्रित केलं. त्यांनी ग्रामीण भागात आरोग्य सेवा आणि शिक्षण सुधारण्याच्या उद्देशाने विविध सामाजिक कल्याणकारी कार्यक्रम सुरू केले.
तर आपल्यासोबत आहेत या ठिकाणचे स्थानिक आमदार नरेंद्र भोंडेकर सर. विशेष म्हणजे आजच्या ह्या कार्यक्रमाचा उद्देशच एक आहे की गेली 5 वर्ष संपली, पुढच्या 5 वर्षाची तयारी आणि विधानसभामध्ये झालेली विकास कामं या संदर्भात Deshonnatiच्या माध्यमातूनचा हा आढावा रिपोर्ट आहे. काय वाटतं सर, या ठिकाणी आज सगळ्यात महत्त्वाचं पर्यटन स्थळ म्हणजे महाराष्ट्रातली काशी ओळखलं जाणारं जे ठिकाण आहे त्या ठिकाणचं काय डेव्हलपमेंट काय आहे आणि आपली काय इच्छा आहे?
नक्कीच माझ्या मतदारसंघामध्ये पवनी हा तालुका आहे आणि पवनी हा विदर्भाची काशी म्हणून ओळखलं जातं. यामध्ये जवळपास 372 देवस्थान आहेत सर्व धर्माचे. आणि यामध्ये जर पाहिलं तर सिंधपुरीचा बौद्ध स्तूप आहे, अशोककालीन आहे, त्याच्यानंतर वैजेश्वर घाट आहेत, खूप असे ऐतिहासिक देवस्थान आहे तिथे. तर त्याच्यामध्ये त्याचा अनेक वर्षापासून त्याचा जे काही डेव्हलपमेंट प्लान होता हा थांबला होता आणि आम्ही त्याच्यावरती अनेक वर्षापासून प्रयत्न करत होतो आणि त्याचा एक DPR तयार केला की कारण रस्ते छोटे छोटे आहेत, आतमध्ये आहेत, लोकांना जाण्यायेण्यासाठी त्रास होतो. तर आम्ही एक वाहीपासून तो डायरेक्ट रुयाळला निघेल असं एक रिंग रूट केला आहे आणि मेन ब्रिजपासून जो आपण डायरेक्ट वैजेसर घाटावर जाण्यासाठी एक कोस्टल रोडसारखा आपण एक बनवलेला आहे. तर जवळपास ह्या रोड जो आहे मेन नदीच्या काठावरून रोड आहे, याला 50 जवळपास मंदिर अटॅच होणार आहेत. आणि ह्या इतका सुंदर आहे की ह्या विदर्भाचा जो काशी म्हणतात, जे आता अतिक्रमणाच्या विराखाड्यात अडकलेली आहे. अतिक्रमणामुळे लोकांमध्ये ते जाता येत नाही. तर नक्कीच आम्ही प्रयत्न केला की तिथे सिवरेजची योजना असेल, रोडची योजना असेल, त्याचा पर्यटनाचा जे काही सुसुविधा असतील, सुशोभीकरण असेल, ह्या सगळ्याच्या सगळ्या जवळपास आम्ही 350 कोटीचा एक DPR बनवलेला आहे. प्लस त्याच्यामध्ये जवळपास 100 कोटीचा सिवरेजचा चालू आहे, 100 कोटीच्या रस्त्याच्या चालू आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टी जवळपास 1000-1200 कोटीचा एक टोटल हा पवनीचा DPR आहे. याच्या माध्यमाने विषय एकच आहे की जी पूर्वी 85,000ची लोकसंख्याची वस्ती होती पवनीमध्ये, परंतु सुविधा नसल्यामुळे, इन्फ्रास्ट्रक्चर नसल्यामुळे पवनीचे लोक दुसरीकडे स्थलांतर झाले. आमचा प्रयत्न चालू आहे की ह्या माध्यमानं, पर्यटनच्या माध्यमानं सगळा जो जुनं वैभव आहे तो त्यांना वापस आणायचा. लोकांचं जर समजा विदर्भाचे काशी म्हणून लोक येणं जाणं करतील, सर्व धर्माचे येणं जाणं करतील, तर नक्कीच त्याच्यात आर्थिक उलाढाल पण होईल आणि रोजगार पण निर्मिती होईल. त्याच्यानंतरच आमचा प्रयत्न चालू आहे की MIDC तिथे छोटी आहे, त्याला आपण मोठी करायची आणि एखादा मोठे उद्योग तिथे कसा आणायचा आहे, त्या संदर्भात उद्योग मंत्र्याशी सुद्धा बोलणं झालं आहे. पण ह्या काय झालं का 2.5 वर्ष कोरोनात गेले ना, 2.5 वर्ष आम्हाला मिळाला. आम्ही खूप सारे प्लॅनिंग केले आहेत, काही काम प्रगतिगतावर आहेत, काही काम सुरू झालेले आहेत, काही काम प्रोसेसमध्ये आहेत. तर ह्या 2 वर्षामध्ये ह्या पवनीचं सुद्धा चित्र बदलून राहील आणि अपेक्षा आहे की जसा 85,000ची पवनी नगर परिषद होती, ही फार ऐतिहासिक नगर परिषद, जुनी नगर परिषद आहे, त्याचा वैभव आम्ही आणण्याचा प्रयत्न करतो.
अगदी महत्त्वाची गोष्ट सर की भंडारा हा महाराष्ट्रातील शेवटच्या टोकाजवळ असणारा एक जिल्हा आहे. रोजगारासाठी बरेचसे नागरिक मुंबई पुण्याला गाठतात, पण या ठिकाणी भावी योजना काय आहेत की ज्या ठिकाणी रोजगार या ठिकाणी इथल्या विद्यार्थ्यांनाच रोजगार उपलब्ध करता येईल या पद्धतीने?
नाही, नक्कीच रोजगाराचा म्हणजे उद्योगच टाकला, इंडस्ट्रीज टाकलं तर असं नाही आहे. एखादा उद्योग टाकलं तर 1000-2000 लोक तिथं लागतात. अगदी मोठी उद्योग टाकला तर 3000-4000 लागतील. परंतु आज जर पर्यटनाच्या वरती जर पाहिलं तर छोटे छोटे स्टेट जे आहेत ना, गोवा असेल, केरळ असेल, श्रीनगर म्हणजे जम्मू काश्मीर असेल, तर हे सगळ्या पर्यटनवरती असले चालवणारे एक प्रगतिशील स्टेट आहेत. तर मला असं वाटते की आपण उद्योग तर करूच, वाढूच, परंतु पर्यटन हा एक मोठा हे आहे. आम्ही आता पवनीमध्ये एक जवळपास 25 जे स्पॉट्स आहेत, जे एखादा पवनीमध्ये आम्ही आता एक वेबसाईट तयार करतो नगर परिषदच्या माध्यमानं आणि त्या वेबसाईटमधून आम्ही 25 स्पॉट देणार की कोणताही एखादा देश विदेशातला कोणताही व्यक्ती आला तर तिथं त्या 25 स्पॉट म्हणजे 2 दिवस 3 दिवस तो राहू शकेल, फिरू शकेल. यामध्ये जर पाहिला तर हे विदर्भाची काशी म्हणून ते 372 प्रत्येक धर्माचे जे मंदिर आहेत हा तर आहेच, पण उमरेड करंडल्याचा गेट आहे, गोसे धरण आहे, त्याच्यानंतर जलपर्यटनाचं तिकडे आहे. जर आपण पाहिलं तर आडाळचा एक ऐतिहासिक हनुमान मंदिर आहे खूप पुरातन काळातले. त्याच्यानंतर सिंधपुरीला अशोककालीन बौद्ध स्तूप आहे. तर असे खूप सारे जे आहेत स्पॉट आहेत जे दडलेले होते, लपलेले होते. फोर्ट आहे, किल्ला आहे तिथे. तर ह्या सगळ्यांची आम्ही माहिती कलेक्ट केली आणि वेबसाईट बनवून राहिलो. जवळपास त्याचा 90% कामसुद्धा झालं आहे. आणि याचा संपूर्ण खर्च तुम्ही विचार करा, नगर परिषद कधी पर्यटनवरती पैसे टाकत नव्हती. आम्ही ह्या बजेटमध्ये 50 लाख रुपये पवनीसाठी ना 50 लाख रुपये भंडारा नगर परिषदसाठी टाकलेला आहे, जेणेकरून त्याला स्पीड येईल आणि नगर परिषदच्या माध्यमांना भंडारा आणि पवनी दोन्ही ठिकाणी एक वेबसाईट तयार करायचा, त्याचा ब्रँड बनवायचा आणि त्याच्यात सगळे पॉईंट्स टाकायचे आणि ते लॉन्च करायचा, जेणेकरून कोणाला भंडारा टुरिझम टाकला, पवनी टुरिझम टाकला तर ते सगळ्याच्या सगळं स्पॉट येतील.
अगदी महत्त्वाचा मुद्दा, आगामी निवडणुका अगदी तोंडावरती आल्या आहेत. मागच्या वेळेस तुम्ही अपक्ष म्हणून निवडणूक लढवलात, आता ह्यावेळेस तर सत्ता तुमच्या हातात आहे, त्यामुळे काय तुमचा आगामी प्लॅन काय आहे निवडणुकीचा?
नाही, आता शिंदे साहेबांनी त्यांचा आग्रह होता की बा नरेंद्र, तू जुना शिवसैनिक आहेस आणि तुला शिवसेनेत घरातच राहायला पाहिजे, आणि त्यांनी पाहिजे तसं काम दिलं, मंत्रिपद नाही दिलं परंतु काम खूप दिलेत आणि त्याच्यामुळे त्यांचे शब्द मला टाळता आले नाही आणि मी शिवसेनेत गेलो आहे. शिवसेनेची तिकीट ही मिळेल अपेक्षा आहे, नाहीतर आहेच.
अगदी आपल्यासोबत होते नरेंद्र भोंडेकरजी. विशेष म्हणजे अगदी 50 वर्षात जो निधी या ठिकाणी आला नाही तेवढा निधी या ठिकाणी आणला आणि विशेष म्हणजे विकास कामाला गती देण्याचं काम देखील त्यांनी या माध्यमातून केलं आहे. विशेष येणाऱ्या पुढच्या 5 वर्षामध्ये या ठिकाणी विकास कामं होतील आणि पर्यटनाला देखील चालना मिळेल, त्याचबरोबर रोजगार निर्मिती होईल हे देखील त्यांनी या ठिकाणी सांगितलं आहे. कॅमेरामॅन मिथिल तेरसेसह स्वप्नील दुधारे, Deshonnati न्यूज, मुंबई.
आमदार नरेंद्र भोंडेकर यांचं समृद्ध भंडारा पवनी या संकल्पनेसाठी जोरात काम सुरू आहे. त्यांच्या चालू असलेल्या प्रकल्पांमध्ये कौशल्य विकास केंद्रे स्थापन करणे, आरोग्य सुविधा वाढवणे आणि डिजिटल साक्षरतेला प्रोत्साहन देणे यांचा समावेश आहे. आपल्या मतदारांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी आणि विकासाचे कायदे त्यांच्या मतदारसंघाच्या कानाकोपऱ्यात पोहोचावेत यासाठी वचनबद्ध असल्याचंही भोंडेकर यांनी सांगितलंय. सामान्य माणसाच्या समस्या सोडवण्याच्या त्यांच्या अतूट बांधिलकीसाठी देखील ते ओळखले जातात. त्यांच्या प्रयत्नांमुळे भंडारामध्ये महत्त्वपूर्ण सकारात्मक बदल घडून आले आहे. तेथील रहिवाशांचे जीवनमान सुधारले आहे आणि इतर राजकारण्यांसाठी एक मानदंड स्थापित केलाय. ते आपल्या मतदारसंघाची सेवा करत असल्याने त्यांचा प्रभाव केवळ भंडाराच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात जाणवत असल्याचे चित्र आता दिसून येत आहे. पुढच्या पिढ्यांना प्रेरणा देणारा व्यक्ती म्हणून त्यांच्याकडे आदर्श भावाने पाहिलं जात आहे.
मुंबई, Nagpur,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त Deshonnati न्यूजवर.